सारे सुखाचे सोबती होते, दुःखात आता कोण नाही. सारे सुखाचे सोबती होते, दुःखात आता कोण नाही. तारण्या मजसी आधार हवा, पण इथे कुणाचा कोण नाही. सारे सुखाचे सोबती होते, दुःखात आता कोण नाही. तारण्या मजसी आधार हवा, पण इथे कुणाचा कोण नाही. लयलूट होती आनंदाची, तोवर नाती मधाळ होती. लयलूट होती आनंदाची, तोवर नाती मधाळ होती. नियतीने केला घात जेव्हा, तेव्हा हसण्यात पहिले माझेच होती. लयलूट होती आनंदाची, तोवर नाती मधाळ होती. नियतीने केला घात जेव्हा, तेव्हा हसण्यात पहिले माझेच होती. अजान माणसांचा नेम नाही, जवळी आता कोण नाही. अजान माणसांचा नेम नाही, जवळी आता कोण नाही. तारण्या मजसी आधार हवा, पण इथे कुणाचा कोण नाही. भलते सलते रंग पाहिले सुखावणाऱ्या स्वप्नांचे. भलते सलते रंग पाहिले सुखावणाऱ्या स्वप्नांचे. ध्येया वाटे घाव सोसले होती झुडुपी काट्यांचे. भलते सलते रंग पाहिले सुखावणाऱ्या स्वप्नांचे. ध्येया वाटे घाव सोसले होती झुडुपी काट्यांचे. या झुडुपांना पोसणारे दुसरे तिसरे कोण नाही. या झुडुपांना पोसणारे दुसरे तिसरे कोण नाही. तारण्या मजसी आधार हवा, पण इथे कुणाचा कोण नाही. तारण्या मजसी आधार हवा, पण इथे कुणाचा कोण नाही. नियतीने आता डोळस केले अशाच एका वळणावर. नियतीने आता डोळस केले अशाच एका वळणावर. सगळे सोयरे सोडून गेले गरज आपली संपल्यावर. नियतीने आता डोळस केले अशाच एका वळणावर. सगळे सोयरे विसरून गेले गरज आपली संपल्यावर. आता माझा मार्ग मोकळा, मी कुणाचा कोण नाही. आता माझा मार्ग मोकळा, मी कुणाचा कोण नाही. तारण्या नको आधार मला, इथे कुणाचा कोण नाही. या खेळाच्या पटलावरती पहिला डाव नियतीचा. या खेळाच्या पटलावरती पहिला डाव नियतीचा. आपसुक मजसी दावून गेला दुसरा पैलू नाण्याचा. या खेळाच्या पटलावरती पहिला डाव नियतीचा. आपसुक मजसी दावून गेला दुसरा पैलू नाण्याचा. काळोखाच्या वाटेवरती प्रकाश आता दूर नाही. काळोखाच्या वाटेवरती प्रकाश आता दूर नाही. पुन्हा गर्दी झालेल्या त्या गर्दीत माझा कोण नाही. पुन्हा गर्दी झालेल्या त्या गर्दीत माझा कोण नाही. तारण्या नको आधार कुणाचा, इथे कुणाचा कोण नाही. तारण्या नको आधार कुणाचा, इथे कुणाचा कोण नाही. कवी रोहिदास धनराज सोमवंशी यांनी लिहिलेली इथे कुणाचा कोण नाही ही सुंदर अशी कविता आता आपण ऐकलीत. जेव्हा आपल्यावर खूप संकट येतात, दुःख येतात, तेव्हा आपण एकटे असतो. आपल्या सुखात आपल्या भोवती फिरणारी, माझे माझे म्हणून मिरवणारी आपली माणसे आपण जेव्हा दुःखात असतो, संकटात असतो, तेव्हा मात्र आपल्यापासून दूर जातात. सगळे सोयरे आपल्याला विसरून जातात. पण अशाच वेळी आपल्याला माणसांचे खरे रंग कळतात. अशा धूर्त लोकांपासून आपण सावध होतो. समाजात सर्रास दिसणाऱ्या या वस्तुस्थितीचे खरे वर्णन कवी रोहिदास धनराज सोमवंशी यांनी या कवितेत अगदी नेमक्या शब्दात मांडलेले आहे. ही कविता तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.